शहापूर तालुक्यातील दुर्गम भाग असणाऱ्या कोठारे परिसरात आज एस टी महामंडळाची बसचा ब्रेक फेल झाल्याने ती दरीत कोसळली. बस मध्येच अडकल्याने प्रवासी थोडक्यात वाचले आहेत. बसमध्ये प्रवास करणारे सहा प्रवासी किरकोळ जखमी झाले असून सुदैवाने जीवितहानी झाली नाही. शहापूर तालुक्यात एस टी महामंडळाचा भोगळ कारभार दररोज समोर येत असून शहापूर ग्रामीण भागात जीर्ण व कालबाह्य झालेल्या बसेस दररोज कुठे ना कुठे बंद पडत आहेत. आज संध्याकाळच्या सुमारास शहापूर आगाराची बस कोठारे येथून शहापूरला प्रवासी घेऊन निघाली असता अचानक ब्रेक फेल झाल्याने बस दरीखाली उतरली. सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी बसमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. चालक भरत गोसावी, वाहक लक्ष्मण जाधव तसेच जखमी झालेले प्रवासी शंकर देसले वय वर्ष त्रेचाळीस, मालती विष्णू लखांबरे, शिवाजी बुदा धुतांबरे वय वर्ष एक्केचाळीस, सविता रविकांत देसले वय वर्ष सेहेचाळीस हे सर्व प्रवासी राहणार कोठारे यांचा किरकोळ जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. शहापूर एस टी महामंडळ एखाद्या मोठ्या दुर्घटनेची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल प्रवासी करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.